नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट माहिती पाहणार आहोत. ती अशी की जिल्हा परिषद भरती प्रक्रिया सन 2023 सुरू आहे आणि आपणास माहिती आहे, पेसा क्षेत्रातील जे काही जिल्हे होते त्या पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांच्या ज्या काही जागा होत्या त्यामध्ये मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, आरोग्य परिचर, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक पुरुष 50%, कंत्राटी ग्रामसेवक यांच्या परीक्षा होणं बाकी होतं. तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल थोडी सबस्क्राईब करून घ्या, कारण स्पर्धा परीक्षेविषयी लेटेस्ट अपडेट देणारं महाराष्ट्र एकमेव चॅनल ते म्हणजे Prof.Dinesh Kadam Patil sir. तर सुरू करूया व्हिडिओ. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया सन 2023. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023मध्ये आत्तापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, जे काही आता आपण वाचलेले जिल्हे होते त्यामध्ये प्रामुख्याने नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यात जर तुम्ही या पदांपैकी कुठला फॉर्म भरलेला असेल तर तुमची परीक्षा आता या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. त्या परीक्षेच्या तारखा अशा आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही परीक्षा होणार आहे. मित्रांनो, जे काही तुम्ही परीक्षा केंद्र निवडलं होतं, IBPSकडून तुम्ही या ठिकाणी हे फॉर्म भरलेले होते आणि जे परीक्षा केंद्र तुम्ही निवडलेलं आहे त्या परीक्षा केंद्रावर तुमची परीक्षा होईल. मित्रांनो, त्यामध्ये बघा, मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका यांची परीक्षा जी आहे ती 18 जुलै 2024 रोजी आहे. आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला यांची परीक्षा 29 जुलै 2024ला आहे. आरोग्यसेवक पुरुष 40% यांची परीक्षा 22 व 23 जुलै रोजी आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांची परीक्षा 23 व 24 जुलै रोजी आहे आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा 25, 29 व 30 जुलै 2024 रोजी या ठिकाणी आहे. मित्रांनो, लवकरच येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या परीक्षेचे प्रवेशपत्र तुम्हाला उपलब्ध होतील मित्रांनो. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही या ठिकाणी तयारी करा. कंत्राटी ग्रामसेवकचा जर पॅटर्न पाहिला तर 15 चोक 60चा आहे. 15 प्रश्न मराठी व्याकरण, 15 प्रश्न इंग्रजी व्याकरण, 15 प्रश्न गणित व बुद्धिमत्ता आणि 15 प्रश्न GK. 40 प्रश्न हे या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो पंचायत राज आणि कृषी या घटकावर विचारण्यात येणार आहेत. त्यामुळे व्यवस्थित या सर्व पदांची जी आहे ती तुम्ही तयारी करा. मुख्य सेविका पर्यवेक्षिकेला सुद्धा असाच पॅटर्न आहे. या सर्व पदांसाठी 40% जो आहे तो तांत्रिक प्रश्न आहेत, त्याची तुम्ही व्यवस्थित तयारी करावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.